राजा हिवाळी दोन्ही संघाच्या संघनायकाने सज्ज राहायचे.
हो हो फटका पहा, पिकअप केलं गेलं या चेंडूला, बाउंड्री लाईनच्या बाहेर सरळ निघून जातोय. षटकार सहा. Thank you असं म्हणायला हरकत नाही. हा नवीन बॅटर हा लागला षटकार मारायला, सध्या तरी असं म्हणायला हरकत नाहीये. येस, नॉन स्ट्राईकला प्रसाद गेलाय का? ओके, मिहीर आहे, मिहीरच्या बॅटमधून हा षटकार आपल्याला पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा स्ट्रोक चांगला आहे. टेनिस क्रिकेटचं मादक सौंदर्य वाढवणारा फटका कव्हरच्या डोक्यावरून सरळ पाठवला. बॅक टू बॅक दोन षटकार सहा. पुन्हा एकदा पॉवरफुल स्ट्रोक, लगातार तीन चेंडू तीन षटकार. क्या बात आहे, लाजवाब गीत. आता मात्र स्कोर आलाय आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर त्रेचाळीस, फोर्टी थ्री, त्रेचाळीस या.